माधवनगर रोडवरील फुटपाथवरील अतिक्रमणावर महापालिकेने जेसीबी चालवलाय सर्किट हाऊस कॉर्नरवरील वळणावर फुटपाथवरील पेविंग ब्लॉक महापालिकेने हटवले आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशाने नगर अभियंता महेश मदने यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे सांगली कॉलेज कॉर्नरकडून सर्किट हाऊसकडे वळण घेताना आजूबाजूच्या व्यावसायिकांनी रस्त्यावरच पेविंग ब्लॉकचे अतिक्रमण केले होते त्यामुळे वळणावर पाणी साचून रस्ता खराब होत होता या पे पेविंग ब्लॉकमुळे रस्त्यावरील पाणी चेंबरला जाण्याचा मार्ग बंद झाला होता त्यामुळे आज आयुक्त सत्यम गांधी यांनी दिलेल्या आदेशानुसार नगर अभियंता महेश मदने यांच्या पथकाने जे लावून पेव्हिंग ब्लॉकचे अतिक्रमण उचकटून रस्ता मोकळा केला आता या ठिकाणी पाईप टाकून रस्त्यावर साचणारे पाणी थेट चेंबरमध्ये सोडले जाणार आहे या कारवाईमुळे व्यावसायिकांचे धाबे दण आणले आहे मा आयुक्त सो यांच्या आदेशानुसार आज टी व्ही एस फोरेस्ट चौकातील फुटपाथ अतिक्रमण का काढण्यात आलेलं आहे या अतिक्रमणामुळे या चौकामध्ये पाणी साठून राहत होते आणि रस्ता वारंवार खराब होत होता त्यामुळं आज हे अतिक्रमण काढून घेण्यास सुरुवात केलेली आहे इथं अतिक्रमण काढून आता इथं अंडरग्राऊंड क्रॉसपाइप टाकून पाण्याचा निचराग करण्यात येणार जेणेकरून हा रस्ता पुन्हा खराब होणार नाही